नमस्कार मंडळी. तर मंडळी, मिस्टर इंडिया आजारी पडलेत बरं का. हो का, झोपून टाकले तर ताप आहे. मेडिसन खाल्लं बरं का, तरी पण ताप आहे का. आणि सकाळी पोरांना सोडून आले शाळेमध्ये. त्यांचं वर्दी असतं ना पोरांना शाळेला सोडायचं, तेवढं सोडून आले आणि श्री जानूला पण सोडून आले. तर सोडून येऊन झोपून टाकलेत बघा. ताप आहे भरपूर, तरी पण मेडिसन खाल्लं. मेडिसन खाल्लं, कमी झालं ठीक, नाही कमी झालं तर दवाखान्याला जायचं. ह्यांना ना महिन्याला 2 महिन्याला ना सलाईन लागतं. सलाईन लावून घेतलं नाही ना तर ह्यांचं हे हालत होतं, म्हणजे तब्येत वगैरे बिघडतं. ह्यांचं काय काय माहिती, सलाईनसोबत ह्यांचं नातं काय आहे काय माहिती. भरपूर ताप आहे, अजून उतरला नाही. दवाखान्याला जाता का हो? आ जाता हो? झोपलेत. हा बी नाही, हू बी नाही. ह्यांचं कसं असतं ना काय माहिती, पण ह्यांना ना 2 महिन्याला, 1 महिन्याला, 1.5 महिन्याला असं ह्यांना सलाईन पाहिजे अंगामध्ये. आणि आता पावसाचं वातावरण आहे आणि वातावरण पण खूप खराब आहे, त्यामुळं पण खूप जणांचं तब्येत वगैरे बिघडत आहे. परवा माझं बिघडलं होतं, माझं कमी झालं, 1-2 दिवस झालं, तर ह्यांचं आता ह्यांचं बिघडलं. आता सध्याला तर इथं पाऊस चालू आहे बरं का, 2 दिवस झालं पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस आहे. आणि ते कसं होतं ना, पावसामध्ये रिक्षा वगैरे चालवलं ते थंड हवा लागतं आणि माणूस भिजतं ना पावसामध्ये, तर तब्येत बिघडतं त्याच्यामुळे. ह्यांचं तसंच झालं. 4-5 दिवस एवढं रिक्षा मारले की घरला पण आलं नाही. सकाळी पहाटे 6ला गेलेला माणूस रात्री 10, 10:30ला येत होतं. तर असं 5-6 दिवस कंटिन्यू केलं केलं केलं, आजारी पडलं. असं आहे बघा ह्यांचं. हो का, झोपून टाकले. मेडिसन खाल्लं तरी पण अजून थोडं ताप आहे. मेडिसन खाल्ल्यावर घाम सोडतं ना अंगामधलं, ते तसं झालंय, तरी पण गरम लागत आहे अंग. बघू काय कमी झालं ठीक, नाही तर दवाखान्याला जाता का हो दवाखान्याला? आ आ जावा की मग. आता श्रीजानूला मी कसं आणू शाळेतून? पाऊस चालू आहे बाहेर. आता श्रीजानूला पण आणायचं शाळामधलं. बाहेर तर पाऊस चालू आहे कंटिन्यू. आता मी कोणाला पाठवू पोरांना आणायला? का मीच जाऊ? मीच जावं लागतं आता पावसामध्ये. छाता आहे पण ते छोटा आहे, एक जणांचं आहे. माझे तर दोन पोरं, एक जानू एक श्री, दोघांना कसं पुरल ते. झोपून टाकले, झोपू दे. डिस्टर्ब नाही केलेलं बरं, नाहीतर उगेच झोपेमध्ये काहीतर शिव्या घालणार माणूस.